ज्योतिर्मय फाउंडेशन आयोजित ज्योतिर्मय महोत्सव ही सातारा जिल्हावासियांसाठी एक मोठी पर्वणी असते आणि आज एक चांगला दिवस आहे की या दिवशी तुम्ही मंडपचं भूमिपूजन होतं आहे. काय सांगाल मॅडम?
खरं तर ज्योतिर्मय फाउंडेशन ही एक सामाजिक संस्था आहे. आज हे 10वं वर्ष आहे. 10 वर्ष झालं हे ज्योतिर्मय महोत्सवाचं आयोजन करते. मुळातच याचा उद्देश असा आहे की महिलांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी आणि त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी या ज्योतिर्मय महोत्सवाचं नियोजन केलं जातं. खरं तर हे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण आज 10 वर्ष झाली नावोनाव ज्योतिर्मय महोत्सवाची प्रसिद्धी नावोनाव वाढतच चाललेली आहे. महिलांना एक चांगलं व्यासपीठ मिळालेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन या महोत्सवामध्ये केलं जातं. जास्त करून भर असा असतो की ज्या स्टॉल आपल्या महोत्सवामध्ये लागले जातात त्याच्यामध्ये ऑटोमोबाईल आहे, झालंच तर कंझ्युमरचे स्टॉल असतात, बचत गटातील महिलांनी उत्पादित केलेले सगळं माल असतो. ह्या ज्या काही गोष्टी आहेत, फूड स्टॉल असतात. ह्या ज्या स्टॉलला मार्केट मिळवण्यासाठी जो उद्देश आहे तो खरं तर सफल झालेला दिसून येतोय. बराचसा सेल या आमच्या महोत्सवाच्या माध्यमातून होतोय आणि समाधानी हा आपला जो ग्राहक वर्ग आहे, इथे जे स्टॉलधारक आहेत हे समाधानी होत आहेत, हा आनंद हा काही वेगळाच असतो. कारण एक 5 दिवसाचं हे नियोजन असतं, त्याच्यामध्ये फूड स्टॉल असतील किंवा बचत गटातील महिला असतील, खरं तर त्या इतक्या कष्टातून स्टॉलला त्यांचं जे मटेरियल ठेवत असतात त्यांना जे विक्री त्यांची म्हणजे आपण सांगू शकत नाही एवढी विक्री आपल्या ह्या स्टॉलच्या माध्यमातून होते. तर मला असं म्हणायचं आहे की ज्योतिर्मय महोत्सव एक महिलांसाठी एक वरदान आहे, ज्या आपण महिला सक्षमीकरण हा उद्देश आपण सगळ्यांच्या बोलण्यातून येतो, पण खरा उद्देश हा ज्योतिर्मयमध्ये सफल झालेला दिसतोय.
ज्योतिर्मय महोत्सव हा तुमचा नेटक्या नियोजनासाठी मॅडम प्रसिद्ध आहे.
हो हो.
लोकांना चांगला अनुभव आत्तापर्यंत आलेले आहेत आणि वैशिष्ट्य ह्या महोत्सवाचं आम्ही जे अनुभवलं आहे ते की अगदी महिलांचं छोट्या व्यावसायिक ज्या असतील, ज्या इंडिव्हिज्युअली एकट्या करतात वगैरे, अशा लोकांना इथे तुम्ही संधी देता अगदी कमी ह्याच्यामध्ये, ते अगदी मोठ्या व्यावसायिकांपर्यंत.
हां.
तर आता हा यंदाचा महोत्सव नेमका कधी सुरू होत आहे आणि एकंदरीत त्याचं जे दैनंदिन 5 दिवसाचं शेड्यूल कसं आहे?
नुकत्याच खरं तर विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर या 5 दिवसाच्या कालावधीमध्ये ह्या महोत्सवाचं
विधानसभा.
नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. त्यामुळं लवकरच 6 ते 10 डिसेंबरपर्यंत या महोत्सवाचं नियोजन केलेलं आहे. महिला खूप प्रतीक्षेत आहेत ज्योतिर्मय महोत्सवात भाग घेण्यासाठी. स्टॉलधारक ज्या महिला आहेत, ऑलरेडी आमचे सगळे स्टॉल बुक झालेले आहेत आणि विशेष म्हणजे जास्तीत जास्त कल हा महिलांच्या मालाला विक्री होण्यासाठी त्यांच्या त्यासाठी लागणारी प्रसिद्धी असेल किंवा त्यासाठी लागणारी काही जे नियोजन आहे ह्या माध्यमातून ज्योतिर्मय महोत्सवाचे आम्ही ज्यावेळेला नियोजन करतो त्यावेळेला आमच्या सहकारी सीमा भाटिया, निर्मला पाटील, सईदा नदाफ, राधिका पाटील, रीना बंगे, मल्लिका पुजारी, राजश्री जोशी, अंजुम मनेर अशा ह्या आमच्या एक 10 जणींच्या टीमवर्क, स्मिता शिंगटे, या 10 जणींच्या टीमवर्कनी आम्ही हे ज्योतिर्मय फाउंडेशनचं नियोजन करत असतो. त्याचबरोबर आमच्या ऑफिसचा स्टाफ असेल, आमचे अरविंद चव्हाण आहे, संगीता घोरपडे आहे, स्वाती जाधव आहे, अनुजा चांगन आहे किंवा आमचे जगन्नाथ मेत्रे सर असा ऑफिसचा स्टाफ, असे सर्वजण मिळून ह्या ज्योतिर्मय फाउंडेशनचं नियोजन आम्ही करत असतो आणि ह्या यशस्वी पार पाडण्यासाठी त्यांचं मोलाचं सहकार्य लागतं. माध्यमातून केलं जातं. खरं तर आपल्या ह्या ज्योतिर्मय महोत्सवामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून लोक सहभागी होतात आणि जे काही आपल्या सातारमध्ये मिळत नाही ते ह्या महोत्सवामध्ये सातारकरांना बरंचसं साहित्य या महोत्सवामध्ये मिळून जातं.
मॅडम, तुमच्या फाउंडेशनच्या ज्या सदस्य महिला आहेत त्यांचंही सहकार्य मोठं असतं यावेळी. तर या वर्षीच्या महोत्सवामध्ये एक वेगळं काय देणार तुम्ही? सातारकर असेल, जिल्हावासियांची भेट द्यायला येतील किंवा एकंदरीत ते स्टॉलधारक असतील तुमच्यामध्ये सहभागी होतील, एक वेगळं काही नवीन देणार आहात का? काही नियोजन आहे का?
हां, म्हणजे खरं तर आता आपल्याला माहिती आहे की नुकतीच विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली आहे आणि आपले आत्ताचे विद्यमान आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हे महाराष्ट्रात 2 नंबर मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांचं खरं तर कॅबिनेट मंत्री वर्णी लागावी यासाठी आम्ही प्रयत्न करतोयच, पण त्यांच्या हस्ते आमच्या ह्या महोत्सवाचं उद्घाटन व्हावं ही एक अपेक्षा आहे आणि ते होईल असंही म्हणजे ठामपणे मी सांगू इच्छिते. तसंच आता जे काही आमचं मंत्रिमंडळ झालेलं आहे किंवा मोठे वरिष्ठ नेते आहे ते ह्या महोत्सवास भाग देण्यास व्हिजिट करण्याची शक्यता आहे. तसेच आपले श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले हेही आपल्या या महोत्सवास व्हिजिट करतील अशी अपेक्षा व्यक्त करते आणि सातारकरांना एक नवनिर्वाचित खासदार आणि नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री हे यांच्या हस्ते जो कार्यक्रम आपला होतोय हे नवीनच पाहायला मिळणार आहे. तसंच आजचं खरं तर हे खास आकर्षण असं आहे की पहिल्यांदाच आमच्या महोत्सवामध्ये इलेक्ट्रिक गाड्यांचं आम्ही स्टॉलमध्ये सहभाग झालेला आहे.
हं.
म्हणजे नवीन नवीन प्रोडक्शन जे आहे किंवा नवीन नवीन काही स्टॉल असतील ते जास्तीत जास्त आम्ही आणण्याचा प्रयत्न करत असतो आणि सातारकरांना नवीन देण्याचा काही प्रयत्न असतो. तसेच यावेळेला पहिल्यांदाच आम्ही महिलांना एक खुलं व्यासपीठ, म्हणजे कुठलीही प्रवेश फी न घेता फॅशन शोचं आयोजन केलेलं आहे. कारण आता माहिती आहे की जे काही आहे लाडक्या बहिणीमुळं महिला आमच्या खूपच प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि ह्या लाडक्या बहिणींना एक खुलं व्यासपीठ मिळण्यासाठी आम्ही हे फॅशन शोचं नियोजन केलेलं आहे.
हं, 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 हं.
आकर्षक बक्षिसं ठेवलेली आहेत. 5 दिवस खरं तर सातारकरांसाठी एक चांगली करमणुकीची पर्वणी म्हणलं तरी ह्या महोत्सवामध्ये आम्ही खरं तर सादर केलेली आहे. पहिल्या दिवशी आमचा गाण्याचा प्रोग्राम आहे, दुसऱ्या दिवशी महिलांसाठी होम मिनिस्टर आहे, 8 तारखेला फॅशन शो आहे, 9 तारखेला लावणी आहे, जी सातारकरांना नेहमीच आमच्या ज्योतिर्मय महोत्सवाचे आकर्षण ठरलेली, ती 9 तारखेला आहे. आणि 10 तारखेला पुन्हा एकदा गाण्याचा अरविंद मोटे यांचा एक कार्यक्रम आहे. असे 5ही दिवस कार्यक्रमांची रेलचेल, खाण्याची रेलचेल, तसेच लहान बाळगोपाळांसाठी खेळण्यांचं आकर्षण, असं ह्या नियोजन म्हणजे सर्वसमावेशक, म्हणजे अगदी लहान बाळापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या महोत्सवामध्ये सगळ्यांना त्याचा लाभ होण्यासाठी नियोजन केलेलं आहे.
एकंदरीत या ज्योतिर्मय महोत्सव जो आहे त्याचं उद्घाटन एकदा कधी सुरू होतंय असं लोकांना आता ही उत्सुकता 100% असेल.
होतं. हो, बरोबर आहे.
तुम्हाला आमच्या वतीने शुभेच्छा या महोत्सवासाठी.
धन्यवाद.